मी अशोक सरस्वती बौद्ध कांशीराम साहेब सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशन नागपूरचा मी प्रवर्तक आहे, मुख्य प्रवर्तक आहे. आणि या फाउंडेशनच्या वतीनं कांशीराम साहेबांच्या पुण्यतिथीच्या मुहूर्तावर त्यांच्या बहुजन नायक कांशीराम साहेब स्मृती व्याख्यानमाला वर्ष दुसरे हे बाबासाहेब आंबेडकर इंजिनिअरिंग असोसिएशनमध्ये उर्विला कॉलनी, वर्धा रोड, नागपूर, त्याला शॉर्ट फॉर्म बानाई आहे, त्या ठिकाणी त्या हॉ कॉन्फरन्स हॉलमध्ये हा कार्यक्रम दोन दिवसाची ही व्याख्यानमाला आयोजित आहे. पहिल्या दिवशीला म्हणजे अठरा ऑक्टोबरला दुपारी अडीच वा अडीच वाजता पहिलं व्याख्यान होईल नोएडा येथून येणारे नवीन कुमार आणि त्यांचा विषय आहे सामाजिक परिवर्तनाचे चळवळीचे शत्रू, या विषयावर त्यांचं व्याख्यानमाला होईल. अध्यक्षस्थानी अशोक सरस्वती राहतील आणि ॲडव्होकेट सुषमाताई भड हे कांशीराम साहेबावर दहा मिनिट बोलतील. एकोणवीस तारखेला श्रीनिवास डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले जे प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ आणि मार्क्सवादी विचारवंत आहेत त्यांचं व्याख्यान होईल. त्यांचा विषय आहे संविधानिक संस्थानांची संस्थांची स्वायत्तता नष्ट करून लोकशाही नष्ट करण्याचे षडयंत्र या विषयावर ते व्याख्यान देतील. आणि त्या त्या व्याख्यानाचे अध्यक्ष आहेत प्राध्यापक घनश्यामदादा धाबर्डे. आणि कांशीराम साहेबावरती दहा मिनिट बोलण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सरदार जगजीत सिंग हे ते बोलतील. असा हा दोन दिवसाचा सुटसुटीत कार्यक्रम राहणार आहे. हा कार्यक्रम कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही, हा कार्यक्रम कोणत्याही धर्माशी बांधील नाही, कोणत्याही जातीशी बांधील नाही. सामाजिक परिवर्तनाला जे जे स्वीकारतात ते सगळ्या जाती धर्माचे पक्षाच्या लोकांसाठी हा ही व्याख्यानमाला आहे. या व्याख्यानमालेचं आम्ही लोकवर्गणी करत नाही. आम्ही जे आयोजन समितीचे शंभर लोक आहोत ते शंभर लोक याचा खर्च करतात. लोकवर्गणीचा याच्याशी काही संबंध नाही, याची कोणती पावती पुस्तक नाही, असा कुठलाच याच्यात ह्या भाग ठेवलेला नाही आहे. केवळ सामाजिक परिवर्तनासाठी वैचारिक प्रबोधन व्हावं एवढाच याचा उद्देश आहे. लोकांना मी आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करतो की आपण दोन्ही व्याख्यानाला उपस्थित राहून आपण आम्हाला उपकृत करावं आणि सामाजिक परिवर्तनाची प्रक्रिया गतिमान करावी अशी विनंती करतो.
माझा एक प्रश्न आहे सरांना.
हां.